यानंतर आपण जातोय मिनी काश्मीरमध्ये. महाबळेश्वर तालुक्यातील प्रसिद्ध असलेला शिवकालीन वासोटा किल्ला पाहण्यासाठी राज्यभरातून अनेक जिल्ह्यांमधून हजारो पर्यटक दाखल झालेत. सलगच्या सुट्ट्या तसेच नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटक आता बाहेर पडतायत. वासोटा किल्ला पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केली आहे. 30 डिसेंबर ते 1 जानेवारी 3 दिवस वासोटा किल्ला हे पर्यटन स्थळ बंद राहणार आहे, अशा सूचना वन विभागाकडून देण्यात आल्या आहेत.
आम्ही बांबोलीवरून आलो आहेत. आता आम्ही ऑलमोस्ट पूर्ण ट्रेक केला आहे आणि आता खाली डिसाईड करतोय. खूप कठीण ट्रेक आहे, म्हणजे ऑलमोस्ट 1.5 इयर्सने आम्ही ट्रेक करतोय सगळेजण. It's very difficult but Very nice.
सुंदर खूप आहे. This is for the first time मी ट्रेकसाठी आले आहे. मी almost like 10-12 times give up केलं आहे, but still I am trying to complete it.
मी आहे आज वासोटा किल्ल्यावरती. या वासोटा किल्ल्याचं महत्त्व की काही कारागृही किंवा स्वराज्यद्रोहींना शिक्षा देण्यासाठी या किल्ल्यावर आणलं जायचं आणि महत्त्वाचे महसूल विभाग बघणारे अनाजी पंत यांनी देखील जेव्हा राजद्रोह केला तेव्हा देखील त्यांना इथंच याच वासोट्या किल्ल्यावरती आणून शिक्षा दिली होती.